मंडळी नमस्कार. प्रथमतः आपल्या सगळ्यांना हिंदू नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, काही दिवसापूर्वी राज्याचे मंत्री शंभूराज देसाई यांनी उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावरती टीका करताना असं म्हणलं होतं की संजय राऊत हे चुकीची चिठ्ठी काढणारे पोपट आहेत. आता संजय राऊत पोपट आहेत की अन्य कुणी या प्राणीशास्त्रामध्ये आपण जाऊया नको, पण त्या टीकेचा जो काही आशय होता तो असा होता की संजय राऊत हे चुकीची राजकीय भाकीतं करतात. मित्रांनो, राज्यामध्ये जेव्हा सत्तांतर व्हायचं होतं त्याच्या आधी काही दिवस अर्थात जून 2022मध्ये आपण आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ केला होता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. आणि तो व्हिडिओ असा होता की शिवसेनेचे परतीचे दोर कापणारा चतुर राजकारणी संजय राऊत. मित्रांनो, गेल्या 2-2.5 वर्षाचा काळ पाहिला तर निश्चितपणानं शिवसेनेची अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची अवस्था आज परतीचे दोर त्यांचे कापले गेलेत अशीच निश्चितपणानं झालेली आहे. आता शंभूराज देसाई यांनी संजय राऊत यांच्यावरती जी काही टीका केली ती खरंच योग्य आहे की अयोग्य आहे हे आपण इयर बाय इयर पाहणार आहोत. 2019 साली संजय राऊत यांनी शिवसेनेमध्ये एक परसेप्शन तयार करायला सुरुवात केली. कदाचित ते परसेप्शन गेले 2-3 वर्ष आधीपासून बनवत होते, पण त्याला प्रसिद्धी द्यायला त्यांनी सुरुवात केली. ते परसेप्शन असं होतं की भारतीय जनता पक्ष शिवसेनेला संपवतोय. आता ही संजय राऊत यांनी काढलेली चिठ्ठी खरी होती का? तर आपण गेल्या 5 वर्षांचा जर अभ्यास केला तर असं लक्षात येतं की 2014 साली devendra fadanvis साहेब हे मुख्यमंत्री झाले. राष्ट्रवादी काँग्रेसने बाहेरून पाठिंबा दिला, असं असताना त्यांनी शिवसेनेला सोबत घेतलं. आपण 2017मध्ये आलो तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक shivsena आणि भारतीय जनता पक्ष वेगळे वेगळे लढले. त्या दोघांमधलं सीटचं अंतर अत्यंत कमी होतं. फडणवीस साहेब त्यावेळी असं म्हणाले की माझा महापौर मुंबईमध्ये बसू शकला असता, पण केवळ shivsena आपल्यासोबत सत्तेत आहे त्यामुळे मी महापौर पद सोडलं. 2019मध्ये देखील शिवसेनेला भाजपनं सोबत घेतलं नसतं तर भाजपच्या अधिक जागा आल्या असत्या असे अनेक राजकीय पंडित म्हणतात. पण तरीसुद्धा शिवसेनेला सोबत घेतलं, प्रीपोल अलायन्स केला आणि त्यानंतर संजय राऊत यांनी काढलेल्या या चुकीच्या चिठ्ठीच्या आधारे udhhav Thackeray यांनी प्रीपोल अलायन्स असताना देखील भारतीय जनता पक्षाबरोबर असलेली युती तोडली आणि ते काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर अनैसर्गिक युती करून सत्तेमध्ये गेले. आणि आता इथेच संजय राऊत यांनी दुसरी एक चिठ्ठी काढली आणि त्यांनी udhhav Thackeray यांना पटवून सांगायला सुरुवात केली की शिवसैनिकाला मुख्यमंत्री करायचं हे बाळासाहेबांचं स्वप्न आहे आणि तुम्ही देखील शिवसैनिक आहात, तर या सरकारमध्ये तुम्हीच मुख्यमंत्री झालं पाहिजे. उद्धव ठाकरेंची देखील तीच कदाचित सुप्त इच्छा होती आणि udhhav Thackeray संजय राऊतांच्या चिठ्ठीच्या आधारे मुख्यमंत्री Maharashtra चे झाले. आता आपण 2020 सालामध्ये येऊ. 2020मध्ये Maharashtra तच काय, देशातच काय, तर जगामध्ये कोरोना महामारीनं तांडव घातलं होतं. udhhav Thackeray मुख्यमंत्री होते.
Raj Thackeray त्यांच्या मार्मिक टिप्पणीसाठी अत्यंत प्रसिद्ध आहेत आणि त्यांनी उद्धव ठाकरेंच्या राज्यकारभारावरती एक टिप्पणी करताना असं म्हणले की उद्धव ठाकरेंचं राज्य आलंय की उद्धव ठाकरेंवर राज्य आलंय हेच समजेनासं झालंय. आणि निश्चितच या महामारीच्या कालावधीमध्ये एक सक्षम मुख्यमंत्री Maharashtra ला आवश्यक होता, पण उद्धव ठाकरे यांनी सरकार घरात बसून आणि फेसबुक लाईव्हवरनं चालवलं. आता हे आपण फक्त म्हणतोय का, तर बिलकुल नाही, तर त्यांच्या या कारभारावरती स्वतः शरद पवार यांनी त्यांच्या लोक माझे संगाती या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीवरती थोड्या प्रमाणात का होईना टीका केलेली आहे. असं जरी असलं तरी संजय राऊत उद्धव ठाकरेंना जगातले एक नंबरचे मुख्यमंत्री ठरवण्यामध्ये मशगूल होते आणि हीच उद्धव ठाकरेंच्या दृष्टीनं संजय राऊतांची अजून एक चुकीची चिठ्ठी होती. आता आपण 2021मध्ये येऊ. 2021मध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊन एक वर्ष झालं होतं आणि या वर्षभराच्या कालावधीमध्ये सरकार नेमकं कोण चालवत आहे याचा प्रश्न अनेक जणांना पडला होता. संजय राऊत यांचा तर कॉन्फिडन्स एवढा प्रचंड वाढला होता की विरोधात जाईल त्याला ठेचायची भूमिका संजय राऊतांनी घेतली होती. संजय राऊत रोज सकाळी 9 वाजता एक प्रेस कॉन्फरन्स करायचे आणि कदाचित तीच प्रेस कॉन्फरन्स शिवसेनेची स्ट्रॅटर्जी लाईन होती का काय, इतपत संजय राऊत शिवसेनेचे एकूण स्ट्रॅटर्जी ठरवत होते. मग त्याच्यामध्ये कंगना राणावत यांच्या घराची केलेली तोडफोड असो, अर्णव गोस्वामीसारख्या मोठ्या पत्रकारांना घरातला उचलून नेणं असो, सचिन वाझेसारखा एक अधिकारी की जो निलंबित अनेक वर्षापूर्वी झाला होता त्याला पुन्हा सेवेमध्ये घेणे असो, मनसुख हिरेन प्रकरण असो, ही सगळी प्रकरणं संजय राऊतांच्या ओव्हर कॉन्फिडन्सच्या चुकीच्या चिठ्ठीनं उद्धव ठाकरेंच्या राजकीय करिअरवरती लागलेले काळे डाग निश्चितपणानं म्हणावे लागेल. आपण 2022मध्ये येऊ. अकार्यक्षम नेता असेल तर कार्यक्षम लोकांची घुसमट होते, हा आजपर्यंतचा इतिहास आहे. आणि तसंच झालं. उद्धव ठाकरे सरकार चालवतात की अन्य कोणी, हा त्यांच्या सहकाऱ्यांना प्रश्न पडला. जर असंच चालत राहिलं तर आपण लोकांना तोंड काय दाखवणार, आपण पुन्हा निवडून कसे येणार, असा अस्तित्वाचा प्रश्न या कार्यक्षम लोकांना भेडसावायला लागला. आणि ही सगळी मंडळी एकनाथ शिंदेंच्या नेतृत्वाखाली एकत्र झाली आणि त्यांनी बंडाचा झेंडा उभारला. या बंडाचं चुकीचं आकलन संजय राऊत हे जे धुरीण होते उद्धव ठाकरेंचे त्यांना झालं आणि या बंडानंतर उद्धव ठाकरेंना सहानुभूती मिळेल, या बंडानं आपलं काहीही बिघडणार नाही, हे बंड आपण निश्चितपणाने चेचून काढू, जनतेचा आशीर्वाद उद्धव ठाकरेंना मिळेल, या भ्रमामध्ये संजय राऊत स्वतः राहिले आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना देखील या भ्रमामध्ये ठेवलं आणि एकनाथ शिंदेंचं बंड यशस्वी झालं आणि राज्यामध्ये सत्तांतर झालं. 2023 आणि 2024 ही वर्ष संजय राऊतांचा जो काही चिठ्ठ्या काढण्याचा स्वॅग आहे तो एका वेगळ्या पातळीवरती घेऊन जाणारी वर्ष आहेत. 2020 ते 2023 संजय राऊत स्वतःला एका चाणक्याच्या भूमिकेमध्ये घेऊन गेले होते. आता ही चाणक्याची भूमिका त्यांच्या पक्षासाठी योग्य होती का अयोग्य होती, तर निश्चितपणानं अयोग्य होती. आता आपल्या ते सगळ्यांना लक्षात येत आहे. पण मित्रांनो, ज्या पद्धतीनं 2020मध्ये संजय राऊत यांनी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि shivsena यांना एकत्र आणलं आणि उद्धव ठाकरेंना प्रथम दर्शनी तरी संजय राऊतांनी मुख्यमंत्री केलं, किंवा संजय राऊत तरी याच भूमिकेमध्ये 3 वर्ष वावरत होते की मी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री केलं. आता 2023मध्ये संजय राऊत यांनी एक नवीन चिठ्ठी काढली आणि उद्धव ठाकरेंच्या समोर ठेवली. जसं 2020मध्ये तुम्ही मुख्यमंत्री झाला तसं आपण विरोधकांची एकजूट करू आणि तुम्ही देशभरामध्ये दौरे करा, तुम्ही प्रधानमंत्री होऊ शकता. ही एक नवीन चिठ्ठी संजय राऊत यांनी काढली. आपल्याला आठवत असेल की उद्धव ठाकरे Maharashtra चं राजकारण, की ज्यांच्याकडे Maharashtra च्या राजकारणामध्ये ना पक्ष आहे, ना चिन्ह आहे, ना आमदार आहेत, ना खासदार आहेत, ना नगरसेवक आहेत, अशा अवस्थेत असलेले उद्धव ठाकरे देशाच्या राजकारणावरती बोलायला त्यांनी सुरुवात केली आणि देशभरामधल्या नेत्यांना भेटायला सुरुवात केली. मग ममता बॅनर्जींची भेट, सोनिया गांधींची भेट, नितीश कुमारांची भेट, अशा वेगवेगळ्या भेटी 2023मध्ये त्यांनी घेतल्या, हे आपल्याला आठवत असेल. आणि ते संजय राऊत यांनी काढलेल्या चुकीच्या चिठ्ठीचंच द्योतक आहे. आता आपण वर्तमानामध्ये येऊ. 2024 साल उजाडलं आहे आणि या 2024 सालामध्ये काहीच दिवसांपूर्वी संजय राऊत असं म्हणले की नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाहीत. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे इतके चतुर राजकारणी आहेत की त्यांनी कॅम्पेनचा एक मोड सेट केला आहे आणि त्या मोडवरतीच विरोधकांना देखील ते घेऊन गेले. हा मोड काय, तर मोदीजींनी एक घोषणा केली आणि ती घोषणा अशी होती की अबकी बार 400 पार. भारतीय जनता पक्ष 400पेक्षा जास्त सीट किंवा NDA 400पेक्षा जास्त सीट जिंकेल. मग विरोधकांनी त्याच लाईनवरती बोलायला सुरुवात केली की 400 तर भारतीय जनता पार्टी येऊ शकत नाही, कदाचित आले तर 275 ते 350च्या मध्ये येतील. म्हणजे जे विरोधक भारतीय जनता पार्टी सत्तेत येणार नाही असे प्रयत्न करत होते, तेच विरोधक आता बोलताय की भारतीय जनता पार्टी 275 अर्थात 275 म्हणजे पूर्ण बहुमत तर मिळवेलच, कदाचित 275 ते 350 मध्ये राहील, 400 पार काही जाणार नाही. नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना वाटणं अत्यंत स्वाभाविक आहे. पण विरोधक देखील आता बोलतायत की नरेंद्र मोदी येतील पण 400 पार जाणार नाही. पण नरेंद्र मोदी निश्चितपणाने येतील. आता या विषयात त्यांच्याही मनात, विरोधकांच्याही मनात काही शंका उरली नाही. इतकंच नाही तर जगातल्या 17 राष्ट्राध्यक्षांनी देखील जून 2024 नंतरच्या नरेंद्र मोदींच्या तारखा घेऊन ठेवल्या. म्हणजे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टीचे विरोधक हेच नाही तर जगातले 17 राष्ट्राध्यक्ष देखील असं मानतात की नरेंद्र मोदी पुन्हा भारताचे पंतप्रधान होतील. आणि इकडे संजय राऊत यांचं मात्र म्हणणं असं आहे, यांनी मात्र अजून एक चुकीची चिठ्ठी अशी काढली आहे की नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान होणार नाही. मित्रांनो, 2019 ते 2024 या 6 वर्षांमध्ये संजय राऊत यांनी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे परतीचे दोर कापलेत. संजय राऊत यांनी अनेक चुकीच्या चिठ्ठ्या काढल्या आणि त्या चिठ्ठ्या उद्धव ठाकरेंना पटवून देखील दिल्या की हेच बरोबर आहे. संजय राऊत या ज्या चिठ्ठ्या काढतात त्या राजकीय जाणतेपणानं काढतात का राजकीय अजाणतेपणानं काढतात? शंभूराज देसाई यांच्या शब्दात बोलायचं झालं तर हा जो पोपट चिठ्ठ्या काढतोय या पोपटाचा नेमका बोलविता धनी अर्थात ज्योतिषी कोण हे उद्धव ठाकरेंना लवकर कळो, इतकीच सदिच्छा या हिंदू नववर्षाच्या निमित्तानं आपण उद्धव ठाकरेंना देऊया आणि थांबूया. धन्यवाद.